नमस्कार, मी नेहा स्वागत करते तुमचं कुक विथ नेहास चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी कुठलाही कुकिंगचा व्हिडिओ न आणता भन्नाट असा फेस पॅकचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, जो वापरून तुमचा घट्ट काळेपणा, खूप दिवसांची आलेली टॅनिंग निघून जाणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता माझ्या स्किनचा कलर अत्यंत उजळलेला आणि चमकदार दिसत आहे. पार्लरमध्ये जाऊन 500-1000 रुपये खर्च करूनही एवढा छान रिझल्ट मिळणार नाही, एवढा छान रिझल्ट तुम्हाला या फेस पॅकमुळे मिळणार आहे. तर चला बघूया आपण हा फेस पॅक कसा बनवायचा. इथे मी एक लोखंडी तवा घेतलेला आहे, त्यावर मी 2 चमचे हळद घेणार आहे.
आता तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे हळदीचं प्रमाण कमी जास्त घेऊ शकता. म्हणजे आता तुम्ही हा फेस पॅक जर तुम्ही फेससाठी बनवणार असाल किंवा हात, पाय, फेस सगळ्यांसाठी बनवणार असाल किंवा पूर्ण बॉडीसाठी बनवणार असाल, त्यानुसार हळदीचे प्रमाण तुम्ही घेऊ शकता. आता मी ही 2 चमचे हळद फक्त मी माझ्या फेस, नेक आणि हातांसाठी घेतलेला आहे. तर ही खूप होईल त्याच्यासाठी आणि पायही थोडेफार कवर होतील त्याच्यामध्ये. तर ही 2 चमचे हळद पुरेशी आहे. आता या हळदीचा कलर पूर्ण ब्राऊन होईपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत. आणि लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा आपण तवा गॅसवर ठेवतो तेव्हा लगेचच गॅस कमी करायचा आहे. कमी गॅसवर हे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. गॅसमध्ये बिलकुल फुल करायचा नाही आहे. आणि हळद भाजत असताना तिला कंटिन्यू हलवत राहायचं आहे, नाहीतर असं नको व्हायला की हळद तव्यावर टाकली आहे आणि आपण इकडे तिकडे थोडंसं काम करायला निघून गेलो. आणि हळद पूर्ण भाजल्यावर, व्यवस्थित भाजल्यावरच तिचा इफेक्ट तुम्हाला चांगला मिळेल, नाहीतर तिचा पिवळेपणा तुमच्या हातावर, फेसवर दिसेल. जेव्हा हळद पूर्ण भाजली जाईल तेव्हा तिचा पिवळेपणा तुमच्या हातावर, फेसवर जास्त उतरणार नाही. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने हळदीचा कलर झाला पाहिजे. तर आपली हळद आता भाजून पूर्णपणे रेडी झालेली आहे. तर आपण आता गॅस बंद करून घेणार आहोत आणि याला पूर्णपणे थंड होऊ देणार आहोत. थंड झाल्यानंतर मी याला एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. तव्याला लागलेली पूर्ण हळद यामध्ये खरडून हळूहळू काढून घ्यायची आहे.
हा जो पॅक आहे तो तुम्ही एका आठवड्यामध्ये दर 2 दिवसांनी लावा आणि तसं जर जमणार नसेल तर आठवड्यातून 2दा तरी आंघोळीच्या आधी लावा. याचा तुम्हाला अत्यंत चांगला रिझल्ट मिळेल.
आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत 1 ते 1.5 चमचा दही. दही ज्यांना सूट होत नाही त्यांनी दही नाही वापरलं तरी चालेल. यानंतर आपण यामध्ये ॲड करणार आहोत पाव चमचा साखर.
ज्यांच्या स्किनला इथे साखर सूट होत नाही त्यांनी इथे साखरेऐवजी मध वापरला तरी चालेल. त्यानंतर आपण इथे ॲड करणार आहोत एक कॉफीचा पॅक. त्यानंतर मी इथे ॲड केला आहे पाणी. आता ज्यांच्याकडे गुलाबजल असेल त्यांनी गुलाबजल वापरू शकता, नाहीतर पाणीही वापरलं तरी चालेल. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे असं एवढं घट्ट झालं पाहिजे, तेवढंच पाणी तुम्ही यामध्ये ॲड करा. हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर आपण याला 5 मिनटं रेस्ट देणार आहोत, कारण आपण ज्या यामध्ये साखर ॲड केलेली आहे ती पूर्णपणे याच्यामध्ये विरघळली पाहिजे, त्याच्यामुळे आपण याला 5 मिनटं रेस्ट देणार आहोत. रेस्टनंतर आपण यामध्ये 2 ते 3 थेंब लिंबाचे ॲड करणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत. आता आपला पॅक बनवून पूर्णपणे रेडी झालेला आहे. मी तुम्हाला याला चेहऱ्यावर अप्लाय करून दाखवते. तर या पद्धतीने पूर्ण चेहऱ्यावर आपल्याला हळूहळू जास्त स्किन न रगडता आपल्या चेहऱ्यावर लावून घ्यायचं आहे. आता मी व्हिडिओ थोडा फास्ट करते, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणून मी तुम्हाला दाखवते. या पद्धतीने तुम्ही हा फेस पॅक लावून घ्या आणि हा पूर्णपणे आयुर्वेदिक असल्यामुळे याची काहीही साईड इफेक्ट नसल्यामुळे तुम्ही याला डोळ्यांच्या वर आणि डोळ्यांच्या खाली दोन्ही ठिकाणी लावू शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही मान, हात, गळा सर्व काही कव्हर करून घ्या आणि सगळीकडे हा पॅक व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, हा पॅक तुम्ही जेव्हा केव्हा लावाल तेव्हा आंघोळीच्या आधीच लावायचा आहे, आंघोळ झाल्यानंतर हा पॅक लावायचा नाही आहे.
पॅक लावून झाल्यानंतर 5 ते 10 मिनटं आपण याला सुकू देणार आहोत. तर तुम्ही बघू शकता किती छान असा याचा रिझल्ट आलेला आहे. आपण थोडे कोमट पाण्याने याला धुवून घेणार आहोत. खूप जास्त गरम नाही आणि थंडही नाही अशा पाणी आपण इथे वापरणार आहोत. तर तुम्हाला मी रिझल्ट दाखवते, बघा किती छान याचा रिझल्ट आहे. तर हा उपाय तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.